विदर्भाचं नंदनवन असलेल्या amravati जिल्ह्यातील Melghart आतील चिखलदरा येथे गुरुवारी सायंकाळी तुफान गारपीट झाली. विदर्भामध्ये हवामान खात्याने गारपिटीचा अंदाज व्यक्त केला होता. गुरुवारी तो Melghart मध्ये खरा ठरला. अचानक सायंकाळच्या सुमारास चिखलदरा येथे मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू झाला. या ठिकाणी गारपीट देखील झाली. चिखलदरा येथील पंचपोल पॉईंटवर गारांचा खच साचला होता. त्यामुळे काही वेळातच रस्त्यावर व झाडांवरती गारा पडल्याने या ठिकाणी काश्मीरसारखं वातावरण बघायला मिळालं. सध्या कोरोनामुळे Melghart मध्ये पर्यटकांची गर्दी नाही, मात्र गुरुवारी सायंकाळी झालेल्या या गारपिटीने येथील मोजक्या पर्यटकांसाठी ही गारपीट पर्वणी ठरली आणि Melghart आतील धारणी व चुरणी, काटकुंभ या परिसरामध्ये काही भागांमध्ये गारा पडल्याची सुद्धा माहिती प्राप्त आहे. Melghart आतून विदर्भ न्यूज करिता तस्मीन शेख व मारुती पाटणकर यांचा हा वृत्तांत.